आज वैराग पोलीस स्टेशन येथे वैराग ग्रामस्थांची मीटिंग लावण्यात आली होती. वैराग अ, हद्दीमधील सच्चिदानंद संतनाथ महाराज यांची यात्रा चार तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत होणार असल्या कारणाने आपण सर्व ग्रामस्थांची मीटिंग घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन व त्यांच्या काही सूचना असेल या संदर्भात आता मीटिंग घेतली होती. तर त्या संदर्भात आपण अ, जे यात्रेमध्ये जे पारंपरिक वाद्य असो किंवा जे बॅनरबाजी आणि जे आपले तीन थ्री मुक्त या अनुषंगाने आपण सर्व मंडळां मंडळांना सर्व ग्रामस्थांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत व ही दोन हजार पंचवीसची यात्रा शांततेत पार पाडावी या अनुषंगाने सर्व ग्रामस्थांना आपण आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थ पण त्याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतील आणि जे लेझिम डान्स वगैरे आहेत आपले जे पारंपरिक, तर त्या पारंपरिक वाद्यानुसार त्यांना पण आपण त्या त्या वेळेला तेवढे तेवढे मिनटं घेऊन आपण त्या पारंपरिक वाद्यामध्ये लेझिम डान्स, लेझिम वाद्य हे ते आपण घेणार आहोत. तर ज्या काही आपल्या नगरपालिके किंवा लाईटी संदर्भात ज्या काही अ, अडचणी होत्या त्या संदर्भात आपण नगरपालिकेला व विद्युत महामंडळात कळवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपली पोलिसांमार्फत बंदोबस्त पण मागवण्यात आलेला आहे आणि पूर्ण तयारी आपण केलेली आहे.